हॅलो, नमस्कार. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत आम्रखंड कसं बनवायचं, म्हणजेच आंब्याचं श्रीखंड. तर इथे मी चक्का घेतला होता जवळपास अर्धा लिट अर्धा ते पाऊण लिटरच्या दुधाचा. तर इथे एक वाटी झालेला आहे. तर मी ठेवतानाचा व्हिडिओ केला आहे, तर बघू शकता तो केवढूसा झाला आहे. पातेला मोठा आहे पण तो एकदम एक वाटी एवढाच झाला आहे. तर इथे साधारण पाव वाटी मी आमरस म्हणजेच आंब्याचा हापूस आंब्याचा पल्प घेतला आहे. इथे एक वाटी पिठी साखर म्हणजे एक वाटी साखरेची पिठी साखर करून घेतलेली आहे. इथे चवीसाठी वेलची पूड आणि जायफळ पूड घेतली आहे. आणि इथे डेकोरेशनसाठी चार काड्या मी ह्याच्या घेतल्यात केसरच्या, आणि इथे दोन पिस्ते घेतलेत बारीक क्रश करून, आणि इथे एक बदाम घेतला आहे बारीक क्रश करून. तर चला मग ह्यामध्ये आधी आपण हे इथे बीटरच्या साहाय्याने, हा मी हँड बीटर आहे, मी हे चा चाळणीवर वगैरे काही करणार नाही आहे, तर बीटरच्या साहाय्यानेच हे त मिश्रण मिक्स करणार आहे. आधी हे फोडून घेते. यामध्ये साखर आणि पल्प टाकून मी हे छानपैकी मिक्स करून घेते. तर चला मग सुरुवात करूया. तर आता यामध्ये मी साधारण अर्धी वाटी साखर घेतली आहे, मग जसं लागेल तशी मग त्याच्यामध्ये टाकणार. आणि हा पल्प सगळाच घेतला आहे. आणि आता वेलची पावडर टाकून घेते आणि हे छानपैकी फेटते. साधारण अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर टाकले आणि आता मस्तपैकी हे फेटून घेते. तर साधारण पाच मिनटं मला लागली आहेत हे फेटायला. तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता, फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून थोडं घट्ट होईल. तर हे फ्रीजच्या बाहेर त्याचं इतकी थिकनेस आहे, म्हणजे दह्यासारखीच आहे. तर आता मी अजून ह्याला दहा मिनिट दहा मिनटं फेटणार आहे. म्हणजे ह्या ज्या मधी मधी काही गुठल्या दिसत आहेत आपल्या चक्क्याच्या, म्हणजे दही जे आपण पाणी नितळ ठेवण्यासाठी तयार ठेवलं होतं त्या चक त्याला चक्का बोलतात. तर त्या चक्क्याच्या अजून आहेत ह्याच्यामध्ये, तर त्या आपण मोडतील आपल्या ह्या गुठल्या. अजून दहा मिनिटांनीच दहा मिनटापर्यंत हे मी चांगलं असं फेटून घेते. हे थोडं असल्यामुळे मी हे चाळणीत किंवा फडक्यावरती फेटत नाही आहे, किंवा मिक्सरला लावलं तर एकदमच त्याला पाणी सुटणार आणि हे पातळ होणार. तर आता मी हे अजून थोडं दहा ते पंधरा मिनटं फेटून घेते आणि आपलं आम्रखंड म्हणजे आंब्याचं श्रीखंड आपलं तयार होईल.
याप्रमाणे असं फेटायचं आहे त्याला. ते बघू शकता. आता अजून मी एका हाताने त्याला पकडलेलं नाही आहे, तर आता अजून एका हाताने जर भांड्याला पकडलं तर त्याला चांगली ग्रीप मिळेल. तर आता इथे बघू शकता तुम्ही छानपैकी त्याला अशी थिकनेस आलेली आहे. आणि आता मी राहिलेली सगळी साखर आता ह्यामध्ये घालून पुन्हा एकदा फेटून घेणार आहे. आणि आपण एका आपल्या छानपैकी बाऊलमध्ये हे डेकोरेशनसाठी काढणार आहोत. तर चला मग ही साखर आहे ती पण फेटून घेते बऱ्यापैकी. तर आता इथे मी राहिलेली साखर पण घालून त्याला चांगलं फेटलेलं आहे. आणि हे मधी जे दिसत आहेत ना असे छोटे कणकण, हे आपल्या चक्क्याचेच आहेत, पण मी ते तसेच ठेवणार आहे, जेणेकरून ते दाताखाली आले की छान असं आंबट आपल्याला आंबट गोड चव लागणार आहे त्याची. तर आता आपली ही अशी थिकनेस आलेली आहे. हे आपण जेव्हा सा ह्याच्यावर चाळणीवरती किंवा फडक्यावरती असं फेटतो तर त्याच्यापेक्षा हे तेव्हा ते इतकं स्मूथ होतं आणि त्याला थिकनेस पण असतो. पण आता ह्यामध्ये मी हे डायरेक्ट फेटल्यामुळे थोडंसं ह्याची कन्सिस्टन्सी आपल्या नॉर्मल श्रीखंडापेक्षा पातळ आलेली आहे, म्हणजे क्रीमी झालं आहे हे. दिसायला पण सुंदर आहे. हा आंब्याचाच कलर आलेला आहे. याच्यामध्ये मी कोणताही दुसरा आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर आता आपलं श्रीखंड तयार आहे. आता हे जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवू तर हे आपलं श्रीखंड घट्ट होणार आहे. म्हणजे जसं आता हे बघताय तुम्ही इझी पडतंय, तर तसं ते पडणार नाही आहे. आणि हे होममेड असल्यामुळे आपल्याला, आणि हे गाईच्या दुधापासून बनवलेलं, त्यामुळे आपल्याला बाजारसारखं श्रीखंडाची चव येईल, पण तितका थिकनेस येणार नाही. जर म्हशीचं दूध वापरलं असतं तर नक्की हां नक्की आला असता. तर हे मी गाईचं इथे दूध वापरले. तर तुम्ही पण असं घरगुती श्रीखंड बनवत असाल तर मला नक्की सांगा तुम्ही कोणत्या प्रकारे बनवता किंवा कसं म्हणजे ब तयार करता, कोणकोणत्या टाईपचं किंवा फ्लेवरचं, आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण ह्या बाऊलमध्ये आपण हे श्रीखंड छानपैकी आपलं जे तयार झालेलं आहे हे इथं बघू शकता. असं एकदम पण पातळ नाही झालं आहे, ते बऱ्यापैकी असं घट्टच झालेलं आहे. तर फ्रीजमध्ये ठेवल्यावर हे आपलं श्रीखंड सेट होणार आहे. बघू शकता किती छान, अगदी त्याचं हे तुटतच नाही आहे.
मस्तपैकी म्हणजे त्याला घट्टपणा आलेला आहे श्रीखंडाला. आपल्या बाऊलमध्ये सध्या माझ्या एवढंच राहते. तर हे मी बाऊल बघू शकता, बाऊलमध्ये काढून घेतलं. आता आपण ह्याला डेकोरेशन करूया. थोडेसे वरून आपण हे काजूचे काप, सॉरी बदामाचे काप टाकूया. काजूचे पण टाकले तरी चालतात. आणि इथे आहेत आपले पिस्त्याचे काप. आणि इथं केशरच्या काड्या ज्या ठेवल्यात त्या काड्या पण आपण अशा वरती टाकूया. म्हणजे आम्र आम्रखंडासोबत म्हणजे आंब्याच्या श्रीखंडासोबत त्याला केशरचा पण असा छानपैकी फ्लेवर येईल. तर तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर दिसतंय आणि एकदम डिलिशियस वाटतंय. आज गुरुवार आहे, तर आज हे मी उपवासाला डेझर्ट किंवा स्वीट म्हणा हे बनवलेलं आहे होममेड. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, बनवा घरी आणि मला नक्की सांगा कसं झालं आहे ते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.